आज चर्चगेटच्या मुख्यालयामध्ये रेल्वेचे सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वे या दोन्हीचे वरिष्ठ इंजिनिअरिंगचे अधिकारी, अन्य अधिकारी रेल्वेचे, बरोबरीने रेल्वे पोलीस, लोकल पोलीस, मुंबई महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त आणि सर्व अधिकारी, कलेक्टर, म्हाडा, SRA या संबंधित प्राधिकरणाचे सर्व अधिकारी या सगळ्यांची एक आढावा बैठक त्या ठिकाणी मी घेतली. विषय स्वाभाविक, येणाऱ्या मान्सूनच्या पावसामध्ये रेल्वे बंद होऊ नये, पाणी तुंबल्यामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी येऊ नये, रेल्वे कल्वर्ट साफ व्हावेत, रेल्वेचे साईड ड्रेन्स संपूर्णतः साफ व्हावेत, रेल्वे ट्रॅकवर झाडं, झाडाच्या फांद्या, रेल्वे ट्रॅकच्या जवळच्या वॉल किंवा स्ट्रक्चर्स याचा अपघात होता कामा नये आणि कुठूनही वाहतुकीला त्रास होऊ नये किंबहुना कमीत कमी त्रास व्हावा, या सगळ्या गोष्टींच्या विषयाचा आढावा घेतला. सर्व बाबी बघितल्यानंतर काम महापालिका आणि रेल्वे या दोघांच्या समन्वयाने आणि रेल्वे पोलिसांच्याही समन्वयाने होणं अपेक्षित आहे. त्यातल्या ज्या गोष्टी कोऑर्डिनेशनच्या आहेत त्या पूर्ण करण्याचे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. ज्या महत्त्वाच्या गोष्टी ठरल्या, निर्देश दिले किंवा माहिती जी आहे ती मी त्या ठिकाणी सांगतोय. काल परवाच्या पावसामध्ये दादर स्थानकामध्ये, रेल्वे स्थानकातना स्लो झालेली ट्रेन आणि त्यामुळे प्रवाशांची होणारी दाणादाण आणि वाढणारी गर्दी या स्थितीवर स्थानिक पोलीस, रेल्वे पोलिसांबरोबर BMCच्या डिझास्टर मॅनेजमेंटशी, सेलशी बोलून 3 मिनिटात येणारी रेल्वे थोडी उशीर झाली तरी प्रवाशांची संख्या वाढते आणि अशा वेळेला कुठलाही अन्य प्रसंग घडू नये म्हणून रेल्वे स्टेशनवर अशी परिस्थिती झाल्यास एक डिझास्टर प्लॅन बनवावा, ज्यामध्ये BSTच्या बसेसची वाहतूक सेवा सुद्धा घ्यावी आणि असाच प्लॅन दोन्ही रूटवरच्या संबंधित धोकादायक वाटणाऱ्या भागापुरता करावा.